वीज वितरण केंद्राच्या मनमानी कारभाराविरोधात नरसी नामदेव येथील वीज वितरण कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केले आहे.
दोन महिन्यापूर्वी Hingoli आणि सेनगाव तालुक्यातील कडती, चांगेफळ, हनवतखेडा यासह अनेक गावामध्ये वादळी वाऱ्याने शेतातील विद्युत पोल जमीनदोस्त झाले होते. दोन महिने उलटले तरी वीज वितरण कंपनीकडनं विद्युत पोल उभे केले नसल्यामुळे शेतातील विद्युत पुरवठा खंडित आहे. सध्या शेतकरी हळद लागवड करत आहे. हळदीला पाणी देण्यासाठी शेतातील विद्युत पुरवठा खंडित असल्यानं शेतकरी हा अडचणीत सापडला आहे. अनेक वेळा वीज वितरण कंपनीला लेखी तसंच तोंडी सांगूनही शेतातील विद्युत पुरवठा सुरळीत चालू केला नसल्यानं संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी नरसी नामदेव येथील वीज वितरण कार्यालयासमोर ठाकरेगड शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख डॉक्टर रमेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन केलं होतं. आंदोलनाची दखल घेत वीज वितरण खरबडून जागं झालं आणि दिनांक पंधरा जूनपर्यंत सर्व शेतकऱ्यांचा विद्युत पुरवठा सुरळीत करण्याच्या आश्वासनानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन मागं घेतलं. आंदोलन शिवसेना सहसंपर्क प्रमुख डॉक्टर रमेश शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येनं शेतकरी यामध्ये सहभागी झाले होते.
मग दहा एप्रिलला दोन महिन्यापूर्वी हनवतखेडा, कडती, जा चांगेफळ आणि जांभरून या गावचे पूर्ण लाईन ही जमीनदोस्त झाली होती. लाईनच जमीनदोस्त झाली नाही, या ठिकाणी पूर्ण चक्रीवादळानं शेतकऱ्यांचे टीनशेडचे पत्रा असतील किंवा एखादं टीनशेडचा गोदाम असेल हे जो उद्ध्वस्त झाले. त्यानंतर तुमचे सौरऊर्जा पंप असतील हे सुद्धा उद्ध्वस्त झाले आणि झाडंसुद्धा जमीनदोस्त झाली. या ठिकाणी एवढं मोठं चक्रीवादळ होतं की मी माझं वयात तरी माझ्या वयात कधी या वर्षात कधी पाहिलं नाही, एवढं मोठं चक्रीवादळ झालं आणि शेतकऱ्यांच्या एक असं भयभीत झालं हे पूर्ण चारी गाव. या ठिकाणचे पोल पडल्यामुळं जवळपास दोन महिने झालेत. या ठिकाणी एम एस सी बी हे कुठलेही पोल उभे करायला तयार नाही आहे आणि जे उभे केलेत पन्नास टक्के साठ टक्के यामध्ये शेतकऱ्याला वेठीस धरत आहेत आणि शेतकऱ्याला सांगत आहेत आमच्याकडून काय लवकर होत नाही, आमच्याकडे मटेरियल नाही, लवकर येणार नाही, तुम्ही जर काय पैसे लावसाल, तुम्ही जर आणून देसाल आम्ही उभे करतो. असं जवळपास पन्नास टक्के शेतकऱ्याकडून कोणाकडून दहा हजार, कोणाकडून वीस हजार, कोणाकडून पन्नास हजार असे एका गावातून दोन दोन लाख रुपयांनी जमा केलेत आणि अर्धावट काम केलं आहे आणि वरून सांगत आहेत की आमचं काम चालू आहे, आम्ही काम केलं आहे. आणि निश्चितच शेतकऱ्याचा पेरणीचा वेळ आलेला आहे. आज शेतकऱ्याला दोन महिन्यापासून दोन किलोमीटरहून पाणी जवळपास शेतात जर काम करायचं असेल त्याला घरून पाणी आणावं लागतंय किंवा दुपारी जर एखादं जेवायचं असेल तर पाण्याला दोन किलोमीटर घरी जावं लागतंय. एवढी दयनीय अवस्था आहे. हे पाहिलं असताना सुद्धा एम एस सी बी अधिकारी हे गाढ झोपेत आहेत, यांना पूर्णतः दुर्लक्ष करतायत. यामुळं आज आम्ही शेतकरी सर्व या ठिकाणी ठिय्या आंदोलन बसले आहेत आणि या ठिकाणी आजपासून आमरण उपोषणाला बसला आहेत. जोपर्यंत हे काम होणार नाही तोपर्यंत या ठिकाणचं आमरण उपोषण बसणार नाही हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि निश्चितच आज पाहिला तर तुम्ही काही बैलजोडे आले आहेत या ठिकाणी जर उद्यापर्यंत जर यांचं दखल नाही घेतली, आमच्या गावचे आम्ही लेकरवाळं, बैलं, ढोरं, म्हशी सर्व या ठिकाणी आणतो आणि त्यांना म्हणा आम्हाला अन्नधान्य पुरवा म्हणा, आमच्या बैलाला वैरण पुरवा म्हणा, आम्ही इथेच थांबतो म्हणा. या ठिकाणी निश्चितच आम्ही या ठिकाणी असा पवित्रा घेतला आहे, तिकडे झाडाला फाशी घेतल्यापेक्षा निश्चित आम्ही या एम एस सी बीच्या केंद्रामध्ये एखादं कोणी फाशी घेऊ, पण आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
N T V news Marathi, Hingoli.